महान Ahilyanagar महानगरपालिकेने वाढीव घरपट्टी दर आकारल्याने आता नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. अ, आयुक्तांना देखील अनेक तक्रारी ज्या आहे अ, त्या प्राप्त होत आहे आणि तशा निवेदन देखील अनेक संघटनांनी दिलेलं आहे. काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल, वाढीव घरपट्टी जी आहे अ, ते दर आता अ, आकारण्यात आलेला आहे.
कारण की सांगायचं म्हणलं की की मला पाच सहा दिवसापासून मला स्वतःला किंवा परिसरातून खूप फोन आले की खूप मोगम घरपट्टी लावण्यात आलेली आहे. मी पालिकेचा निषेध व्यक्त करतो.
अ, अ, काय सांगाल, दर जे आहे घरपट्टी असतील किंवा इतर जे दर वाढलेले आहे,
जी घरपट्टी लावलेली आहे ना ती महापालिकेने आयुक्तांनी सारासार सर्वसामान्यांचा विचार न करता हवा की सवा घरपट्टी लावलेली. घरपट्टी लावत असताना कुठले कोण कामगार लावले, त्या कामाला काय खायला प्यायला दिलं नाही, पण त्यांनी हवा काय सवा मेजरमेंट घेतलं आणि बिल ठोकून म्हणजे मेजरमेंट ठोकून दिलं. आणि आम्हाला काय त्यावेळेस दोन तीन हजार रुपये घरपट्टी होती, ती डायरेक्ट चौपट घरपट्टी यायला लागली. माझं तर असं एक मत आहे, आयुक्तांनी हे सगळ्याच्या प्रॉपर्टी घ्यावा आणि त्यांनीच भाड्याने द्यावं असं एकंदरीत वाटतंय. कारण हे जी घरपट्टी आहे ना हे आम्हाला मान्य नाही आणि ही घरपट्टी जी आहे ती सर्वसामान्याचं कंबरडं मोडणार नाही. जे काही थकीत लोक आहेत, जे काही न मग महानगरपालिकेतले जे थकीत लोक आहेत त्यांची तर नाही आमच्याकडून वसूल करावी, सर्वसामान्याकडून वसूल करतात. हे आयुक्तांनी विचार करूनच हे निर्णय मागे घ्यावेत.
काय परिणाम अ, होतो ह्या वाढीव घरपट्टीचा?
प्रचंड असंतोष आहे जनतेमध्ये. अवाजवी कर लावलाय. Ahilyanagar महानगरपालिकेवर आमचा गंभीर आरोप आहे की त्यांनी कोणत्याही सर्वसामान्य नागरिकांचा याच्यात विचार केलेला नाही आणि त्यांनी त्यांच्या मनाला येईन तशी घरपट्टी लावलेली आहे. कुणाला एक लाखाची घरपट्टी आली, कुणाला दीड लाखाची आली. अरे गोरगरीब जनतेने मरायचे का? अशा पद्धतीने जर तुम्ही घरपट्टी जनतेवर लादत असाल तर हे अत्यंत चुकीचं काम महानगरपालिकेने केलेलं आहे आणि आम्ही यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो.
तर निश्चितच वाढीव घरपट्टी दर जे आहे त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त केली आहे आणि अ, आंदोलनाचा देखील इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कॅमेरा कसं कुणाल जायकर, टीव्ही नाईन Marathi, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन Marathi, एकमेव.